हा मित्रांनो, तुम्ही कसे आहात? आज मी तुम्हाला पाच बहिणीची गोष्ट सांगणार आहे. आणि त्या पाच बहिणीचे नाव असे होते की त्यांच्या घरी पाहुणे आले आणि ते कसे घाबरले, हे मी तुम्हाला आजच्या गोष्टीत सांगणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला मी तुम्हाला गोष्ट सांगते. हे बघा, एका बहीण पाच बहिणी होत्या, पण मी तुम्हाला पाचच्या पाचशे बहिणीची नावं सांगते. हा, पहिलीचं नाव होतं तुटी, दुसरीचं नाव होतं फुटी, तिसरीचं नाव होतं फिकी, चौथीचं नाव होतं मरी, पाचवीचं नाव होतं भूतनी. बरं का, त्यांच्या घरी एक दिवस पाहुणे बघायला आले. त्यांच्या मम्मीने विचारलं की तुम्ही खुर्चीवर बसणार की चटईवर बसणार? पाहुणे म्हणे आम्ही तर खुर्चीवर बसणार. मग मम्मी म्हणे तुटी खुर्ची लेकर आ. पाहुणे म्हणे राहणे दो, आम चटईवर बसतात. मग चटईवर मग मम्मी म्हणे फटी चटई लेकर आ. मग पा- पाहुणे म्हणे रहने दो, हम नीचे बैठ जाएंगे. मग मम्मीने विचारलं तुम्ही चहा घेणार की दूध घेणार? पाहुणे म्हणे आम्ही तर चहाच घेणार. मग मम्मी म्हणे फिकी चहा लेकर आ. मग पाहुणे म्हणे राहू द्या, आम्ही दूधच घेतो. मग मम्मी बोली मरी भैंस का दूध लेकर आ. पाहुणे म्हणे राहू द्या, आम्हाला काहीच नका देऊ, आम्हाला पोरगी दाखवा. मग प- मम्मी म्हणे भूतनी इधर आ. पाहुणे तर डायरेक्ट खलास, बेहोश. अरे तुम्हाला जर माझा व्हिडिओ आता आजची गोष्ट येत एवढी होती एकदम कॉमेडी मस्त. तुम्हाला जर गोष्ट आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.